तर पण आज आपण अंडा फ्राय बनवणार आहोत. तर अंडी मी चार अंडी घेतलेली आहेत, ती छान उकडून घेतलेली आहेत. तर आपण ती सोलून घ्यायची आहे सगळी. अंडी उकडताना आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं, म्हणजे अंडी छान उकडून उकडली जातात. अंडी जर उकडलेली असली तर ही रेसिपी झटपट होती, मुलांना पण तुम्ही टिफिनला देऊ शकता आणि मोठे पण आवडीने खातात ही रेसिपी. अंडी जर उकडून खूप टाईम झाला असन, अंडी सुकलेली असतील तर हात आपले ओले करून अंडी फोडून घ्यायची. ही छान टीप मी तुम्हाला देते, ती करून बघा तुम्ही. अशीच एक एक करून आपल्याला सर्व अंडी सोलून घ्यायच्यात. तशा आपण आता ही चार अंडी व्यवस्थित सोलून घेतलेली आहे. तर ही अंडी आपण चार पण धुवून घ्यायची स्वच्छ. का धुवायची तर त्याच्यात आपण सोलताच्या वेळेस ते बारीक कण वगैरे राहतात, ते खाताना टसटस करतात, त्याच्यामुळे ती स्वच्छ धुवून घ्यायच्यात आपल्याला. आणि अशा पद्धतीने आपण अंडी कापून घ्यायच्यात. उभी अंडी खूप छान लागतात. आता आपण आता ही अंडी फ्राय बनवणार आहेत मस्त. अंडी कापताना सुरी आपली ओली करून घ्यायची, म्हणजे अंडी एकसारखी कापतात, तुटत नाही मध्ये. तर आपण पॅन मी ठेवलेला आहे गॅसवर, एक पळी फक्त तेल टाकलेलं आहे, कारण अंड्याला अंडा फ्राय फ्राय करताच्या वेळेस तेल आपल्याला जास्त लागत नाही. तर आपलं तेल छान तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकले एक चमचा, बेडगी मिरची एक चमचा टाकलेली आहे. तर आपण ह्याच्यामध्ये एक चमचा मटण मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे आपण. त्यानंतर धना पावडर टाकून घ्यायची एक चमचा. तर तुमच्या आवडीने तुम्ही मसाले कमी जास्त करू शकता. तर आपले छान हे परतून घ्यायचे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आपल्याला. थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून. कोथिंबीर तेलावर छान परतून द्यायची मस्त. आणि गॅस एकदम लहान करून ठेवायचं, का तर मसाले आपले जळू नये. फास्ट गॅस जर तुम्ही केला तर मसाले आपले सगळे करपून जातील, त्याच्यामुळं कमी गॅसवरच हे मसाले परतून घ्यायचे छान. तर आता सग मसाले मी सगळे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. तर आपण आता ह्याच्यामध्ये एक एक अंडा असं पालथं करून त्याच्यात सगळे घालून घ्यायचेत आपल्याला आणि छान परतून द्यायचेत हे अंडी. तर आता आपण हे सगळे अंडी त्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहेत. तर हे अर्धा मिनटं आपल्याला छान परतून द्यायचेत. परतल्यानंतर आपल्याला परत आपण अर्धा मिनटं पलटी करून घेणार आहे ही.
पण तुम्ही पाहू शकता छान आपली एक साईडने अंडी परतलेली आहेत. तर आपण ही दुसरी साईड पण परतून घ्यायची छान. सर्व अंडी मी एक साईडने परतून घेऊन दुसरी साईड पण छान आता परतून द्यायची आपल्याला. तर ही अंडी तुम्ही नक्की करून बघा, खूप छान होत्यात. लाईक कमेंट करायला विसरू नका. चॅनलला कोणी नवीन असेल तर खूप सोप्या पद्धतीने ही तुम्हाला मी रेसिपी सांगितलेली आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. अंडा फ्राय खूप छान होते, घरामध्ये तुम्हाला सगळ्यांना आवडन, मुलं पण खूप आवडीने खातात ही रेसिपी, तुम्ही नक्की करून बघा. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच उद्या एक नवीन रेसिपी घेऊन मी हजर राहीन. चला आता बाय.